सी न्यूज मराठी आपलं शहर आपली बातमी दिंडोरी येथे सोलर प्रकल्प सुरू असलेल्या ठिकाणी भीषण आग कोट्यावधी रुपयाचे नुकसान दिंडोरी तालुक्यातील आंबे येथे सुरू असलेल्या प्रधानमंत्री सोलर योजनेचे काम सुरू असताना त्या ठिकाणी कामगार काम करत असताना एका जागेवरती रचून ठेवलेल्या सोलर प्लेट या पुठ्यामध्ये पॅकिंग असल्याने पुठ्याला भीषण आग लागून या आगेमध्ये कोट्यावधी रुपयाच्या सोलर प्लेट जळून राख झाल्या आहे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे अग्निशमक यंत्रणा अथवा विजवण्यासाठी फायर सेफ्टीची सुविधा नसल्याने ही आग आटोक्यात आणणे अशक्य झाले यामध्ये सर्व प्लेट जळून राख झाले आहे तरी या ठिकाणी टँकरच्या साहाय्याने पाणी टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न स्थानिक कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आला आहे अशा प्रकारे लागली का सोलर हा सर्व एका ठिकाणी ठेवल्या असल्या कारणाने आणि त्या पुष्ठा पॅकिंगमध्ये असल्यामुळं आणि त्या दोन चार फ्लॅटं ओपन करून ठेवल्या होत्या आणि तो कागदाला आग भडकल्यामुळं त्या सर्व फ्लॅटांचं इथं कोटीवधी रुपयांचं नुकसान झालेलं आहे जी कोणती कंपनी आहे तर त्या कंपनीचं नुकसान झाले या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारला संयुक्तरित्या राबवणार प्रकल्प या ठिकाणी होतो आंबेजंडुरी इथं तर त्याचे ते त्यामुळे लागलेली आहे असं सविस्तर उत्तर आहे या प्रथम दर्शनी अजून निकष काय नाही तर कुठल्याही प्रकारे त्यांचे साहेब लोक उपलब्ध नाही अजूनपर्यंत ही आग लागली साधारण अडीचच्या वाजता लागलेली दोन ते अडीचच्या दरम्यान लागलेली अशी माहिती कळते